ग्रामस्थ आज या स्पर्धेच्या माध्यमातून जोडले, त्या सर्व ग्रामस्थांचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आणि जाऊयात या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाकडे. सर्वात पहिल्यांदा आपण देऊयात best bowler of the tournament. मी विजयजी मोहिते यांना विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते आम्ही बेस्ट बॉलरचा किताब देतोय. विजयजी मोहिते साहेब या, विजयजी मोहिते साहेब या, आपल्या शुभ हस्ते आम्ही प्राइज देतोय. विक्रम दादा, मी विनंती करेल आपण या, आपल्या शुभ हस्ते बेस्ट बॉलर देतोय. सर्वे टीम, सगळी सर्वे टीम आणि मानाईनगर या, आपण पुढे या सगळ्यांनी. तर जाऊयात बेस्ट बॉलरसाठी शूज स्पॉन्सर केलेत, जे आपण पाहिले तर रविराज साबळे यांनी, त्या राणा दादा यांनी शूज स्पॉन्सर केलेत. आणि best bowler of the tournament देऊयात. या स्पर्धेमध्ये तब्बल 3 विकेट घेऊन अर्थातच यंग टॅलेंट, छोटा तीर वार करे गंभीर, मानाईनगर टीमचा Soham, best bowler of the tournament. Welcome Soham. सन्मानित केलं जाते त्याला चषक आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर सोहमच्या 3 विकेट आहेत या स्पर्धेमध्ये. Best bowler of the tournament. आज त्याच्या पायाला जरूर जखमा झालेत, म्हणूनच एक बेस्ट गिफ्ट त्याला भेटला आजच्या दिवसामध्ये, मेहनतीचं फळ भेटलं. इथून पुढे चांगला खेळाडू या पाटण टेनिस क्रिकेटला जरूर भेटेल, कारण की एक यंग टॅलेंट आज आपण पाहिलं तर मानेनगर या टीमचं नाव घेऊन सातत्याने खेळताना आपण पाहतोय. बेस्ट बॅट्समन कडे आपण जाऊयात. संजयजी देसाई साहेब यांच्या शुभ हस्ते आपण देऊयात बेस्ट बॅट्समन संजयजी देसाई साहेब, सचिनजी देसाई साहेब या सचिन देसाई साहेब अर्थातच रॉयल किंग या टीमचे ओनर आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आपण देऊयात best batsman of the tournament. Best batsman साठी बॅट, ब्रँडेड बॅट आणि त्याचबरोबर चषक. आता बेस्ट बॅट्समन साठी आणि मालिका वीरसाठी, कारण की बेस्ट बॅट्समनच्या धावा आहेत 73, मालिका वीरच्या धावा आहेत 75. बेस्ट बॅट्समनच्या विकेट आहेत 2 आणि मालिका वीरच्या विकेट आहेत 3. हा संपूर्ण लेखाजोखा तुम्हाला सांगितला जातो. तर बेस्ट बॅट्समन 73 धावा आणि 2 विकेट घेऊन best batsman of the tournament अर्थातच Run machine of Koyna Nagar and run machine of Manai Nagar Tushar, best batsman of the tournament. 73 धावा, 2 wicket, best batsman of the tournament, run machine आहे कोयना नगरची. आणि जर्सी नंबर 45 इंस्टावरती बराचसा फेमस झाला हा खेळाडू. गेले कित्येक वर्ष या खेळाडूचे फॅन फॉलोवर देखील विभागामध्ये भरपूर आहेत. तर जाऊयात मालिकावीर या स्पर्धेचा. तर मालिकावीरसाठी सह्याद्री स्पोर्ट्स ब्रँडेड किट आपण देणार आहोत. सुशांत आणि दीपक, मी विनंती करेल आपल्या दोघांच्या शुभ हस्ते आम्ही किट देतोय, ब्रँडेड किट सह्याद्री स्पोर्ट्स, सह्याद्री स्पोर्ट्सची कॅप अर्थातच जी प्रत्येकाला हवी असते, ब्रँडेड टी शर्ट, त्याचबरोबर सह्याद्री स्पोर्ट्स पावसाळी हंगामातला किट हे संपूर्ण या मॅन ऑफ the series साठी आपण देतोय. तर दीपक दादा आणि सुशांत, मी विनंती करेल आपल्या दोघांच्या शुभ हस्ते आम्ही देतोय. अमर दादा आपण देखील या. अमर दादा, आकाश वरपे या आपण. तर मॅन ऑफ the series मगाशी चर्चा केली की फक्त 2 धावांचा आणि एका विकेटचा फरक आहे. तर 75 धावा आणि 3 विकेट घेऊन मॅन ऑफ the series अर्थातच सर्व टीमचा हार्दिक पांड्या आणि पाटणचा Hardik Pandya Ravi Borge man of the series. Welcome Ravi, man of the series, branded cap Sahyadri sports Satish सनसची, branded T shirt, branded kit आणि संपूर्ण सह्याद्री स्पोर्ट्स कडून त्याला दिलं जात आहे सतीश सनस कडून. 75 धावा ठोकणारा पाटण टेनिस क्रिकेटचा हार्दिक पांड्या आणि 3 विकेट घेऊन मॅन ऑफ the सिरीजच्या रेसमध्ये. मालिकावीर आणि तदनंतर मालिकावीरची ट्रॉफी. तर जाऊयात second prize of the tournament. Second prize साठी आमचे स्पॉन्सर आहेत विजयजी देसाई साहेब, विवेकजी वरपे आणि ऋतुराज भालेकर. ऋतिक भालेकर आणि विवेक दादा, मी विनंती करेल आपल्या दोघांच्या शुभ हस्ते second prize of the tournament आम्ही देत आहोत.
रवींद्र दादा देसाई, आपण देखील या. आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते आम्ही second prize of the tournament देतोय. तर या स्पर्धेमध्ये second prize of the tournament ही चमकणारी ट्रॉफी आणि रोख रक्कम 10,000 रुपये. आणि या सेकंड प्राइजचा मानकरी अर्थातच सर्वे 11 सर्वे टीम. Welcome. हारला नाही हा संघ, कमी पडला, मात्र अप्रतिम खेळ. आज अनिकेतचं देखील लक्ष संपूर्ण स्पर्धेवरती होतं, त्याने देखील बेस्ट विशेस दिलेत आणि अनिकेतला देखील आम्ही मिस केलं, मात्र सर्व टीम प्राइज मध्ये गेली आहे. हा सर्वात मोठा आनंद प्रत्येकाला झाला आणि सेकंड प्राइजचा मानकरी जिव्हाळा चषक मध्ये सर्व टीम राहिले. टीमचा फोटो एक चांगला आणि तुमच्या प्राइस सोबतचा फोटो हा आम्हाला शिवा बॉस अध्यक्षांना जरूर पाठवा, एक छान फोटो, कारण की तुमचा जो बॅनर आम्ही पीटीपी बनवतो ते आम्ही स्टेटसला ठेवू शकतो किंवा इतरांना पाठवू शकतो. तर जाऊयात फर्स्ट प्राइज, ज्याचे स्पॉन्सर आहेत समाधानजी बालेकर साहेब आणि प्रवीणजी हारुगडे साहेब. मी विनंती करेल, आमचे अतुल दादा यांचे पिताश्री आज आहेत आणि त्याचबरोबर प्रवीण दादा आणि राघव दादा साळुंके साहेब, आपल्या सर्वांच्या तिघांच्या शुभ हस्ते first prize of the tournament अर्थातच रबर क्रिकेट मुंबईमध्ये पहिल्यांदा खेळण्यासाठी आला आणि या दुसऱ्या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांकाचा प्राइज आपल्या नावावरती करून घेतला. अर्थातच the best team of Koyna Nagar, HCT Manai Nagar, पहिला क्रमांकाचा प्राइज. Welcome Manai Nagar, Koyna विभागातला बेस्ट संघ ऑरेंज आर्मी आणि कोयना नगर मधील एक महत्वाची टीम आणि या टीमनं पावसाळी हंगामाला सुरुवात केली आणि बघता बघता पहिला क्रमांकाच्या प्राइज वरती नाव कोरलं. म्हणजे चकदे जिथे असतो तिथे प्राइज भेटतं आणि हे आताही खरं झालंय. आणि कोयना नगरने मात्र अर्थातच मानाई नगर या टीमनं पहिला क्रमांकाचा जिव्हाळा चषकचं प्राइज आपल्या नावावरती केलंय. वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊयात प्रत्येकाला आणि प्रत्येक टीमला. Thank you so much, मनापासून आभार. विजय संघाला शुभेच्छा, सेकंड प्राइज वरती असलेल्या संघाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा, सर्व विनिंग टीमला, विनिंग कॉन्टेस्टला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much Om Sai MTC आणि Akshay Sheth Mhatre. Thank you so much DJ Advait. आणि हा सोहळा इथेच संपन्न झाला असं घोषित करतो. जाता जाता जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज, जय श्रीराम आणि जय क्रिकेट.